नाशिकमधून बातमी आहे. मंगळवारी नाशिकमध्ये काँग्रेसची सद्भावना रॅली होणार आहे. हुतात्मा स्मारकापासून ते गाडगे महाराज पुलापर्यंत हा रॅलीचा मार्ग असेल. राज्यामध्ये शांततेचा संदेश देण्यासाठी नाशिकमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीसाठी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काँग्रेसचे प्रदेश नेते उपस्थित राहणार आहेत. नाशिकच्या हुतात्मा स्मारकापासून गाडगे महाराज पुलापर्यंत ही रॅली असणार आहे.
हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून या मार्चचा शुभारंभ होईल. गाडगे महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून याचा समारोप होईल आणि या निमित्ताने नफरत छोडो भारत जोडो आणि शांतीचा संदेश महाराष्ट्रामध्ये कुठेतरी एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा विविध घटनांचा धागा धरून ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्ष असेल, काही धर्मांध शक्ती असेल, ज्या पद्धतीने पुरोगामी विचार लोकांना बाजूला ठेवून, त्या विचाराकडनं लोकांना बाजूला ठेवून जी अराजकता माजवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात होतोय ते कुठेतरी थांबलं पाहिजे.